लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अहमदनगर शहरात जिल्हा राष्ट्रवादी congress पक्षाची महत्त्वपूर्ण बैठक पार पडली असून सुजय vikhe यांना पाठिंबा देण्यासाठी 4 एप्रिलला मेळावा आयोजित करण्यात आलाय. अहमदनगर शहरात लोकसभेच्या पार्श्वभूमीवर नगर दक्षिण जिल्हा राष्ट्रवादी पक्षाची बैठक नवनियुक्त जिल्हाध्यक्ष बाळासाहेब नाहटा यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली. या बैठकीत लोकसभा मतदारसंघातील महायुतीच्या उमेदवाराच्या प्रचाराबाबत प्राथमिक चर्चा झाली. तर प्रचाराचं नियोजन, मतदारसंघातील बैठका याबाबत नियोजन केलं. 4 एप्रिलला नगर शहरातील लक्ष्मीनारायण मंगल कार्यालय या ठिकाणी महायुतीचे उमेदवार सुजय vikhe पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी राष्ट्रवादी congress पक्षाच्या वतीने कार्यकर्ता मेळावा आयोजित करण्यात येणार आहे. महायुतीच्या उमेदवाराला सर्वाधिक मताधिक्यानं निवडून आणण्याचं काम राष्ट्रवादी congress पक्ष करेल. तसेच उपमुख्यमंत्री आणि पक्षाचे अध्यक्ष अजित पवार यांच्या सूचनेनुसार लोकसभा निवडणुकीची व्यूहरचना आखली जाईल, असं प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केलं. राष्ट्रवादी congress पक्षाचे नगर दक्षिण लोकसभा महायुतीचे समन्वयक म्हणून आमदार संग्राम जगताप आणि दक्षिण जिल्हाध्यक्ष म्हणून बाळासाहेब नाहटा यांची नियुक्ती केल्याबद्दल जिल्हा राष्ट्रवादी congress पक्षाच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी राष्ट्रवादी congress पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष संपत बारसकर, नगर उत्तरेचे जिल्हाध्यक्ष कपिल पाटील, दत्ता पानसरे, कार्याध्यक्ष संजय कोळगे, राज्य सरचिटणीस राजेंद्र गुंड, नगर शहर कार्याध्यक्ष अभिजित खोसे, अजिंक्य बोरकर, वैभव ढाकणे, विजय सुंबे, संतोष ढाकणे, मळू गाडळकर, संतोष लांडे, निलेश बांगरे, सूरज जाधव, सागर गुंजाळ, जॉय लोखंडे, मोहन गुंजाळ, गणेश गोरे आदींसह पक्षाचे पदाधिकारी उपस्थित. यावेळी बोलताना जिल्हाध्यक्ष बाळासाहेब नाहटा म्हणाले की महायुतीचे समन्वयक आमदार संग्राम जगताप यांच्या नेतृत्वाखाली पक्षाची बैठक आयोजित केली होती. या बैठकीच्या माध्यमातून लोकसभा निवडणुकीचे महायुतीचे उमेदवार सुजय vikhe यांच्या प्रचाराचं नियोजन तसेच मतदारसंघातील पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी यांच्या बैठकीचं नियोजन केलं असून येत्या 4 एप्रिल रोजी शहरात पक्षाच्या कार्यकर्त्यांचा मेळावा आयोजित करण्यात आलाय. या मेळाव्यात महायुतीचे उमेदवार सुजय vikhe पाटील यांना पाठिंबा देणार असल्याचं सांगण्यात आलंय. तर या पदाच्या माध्यमातून जिल्ह्यात पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे विचार पोहोचविण्याचं काम करणार असून आगामी निवडणुकांमध्ये पक्षाचे उमेदवार मोठ्या मताधिक्यानं निवडून येतील असं काम करू, असं ते म्हणाले. यावेळी मोठ्या संख्येनं पदाधिकारी उपस्थित होते.
राष्ट्रवादी congress पक्षाची आज एक महत्त्वपूर्ण बैठक या सर्व दक्षिण जिल्ह्याची आज या ठिकाणी घेण्यात आली. त्याच्यामध्ये तालुका वाईज प्रमुख नेते मंडळी आज निमंत्रित करण्यात आले होते आणि या बैठकीमध्ये येणाऱ्या काळामध्ये लोकसभेची निवडणूक आहे, त्याला कशा प्रकारे सामोरे जायचं आणि त्यामध्ये तालुका वाईज काय काय नियोजन केलं पाहिजे याची प्राथमिक चर्चा आज या बैठकीमध्ये करण्यात आले. आणि निश्चित अजितदादांच्या ज्या ज्या सूचना राज्य पातळीवरून येतील की काय काय मतदारसंघामध्ये कशा पद्धतीने काय काय नियोजन करायचं किंवा पुढची दिशा कशी असेल याच्या बाबतीमध्ये खरं तर केलं जाईल. आणि म्हणून आज पहिली बैठक या ठिकाणी नव्याने जे जिल्हाध्यक्ष सन्माननीय बाळासाहेब नाहटा असतील, दक्षिणचे कार्याध्यक्ष सन्माननीय संजय कोळगे साहेब असतील, ह्या दोघांच्या नियुक्ती झाल्यानंतर आजची पहिली बैठक झाली आणि त्यामुळं एक पहिला मेळावा देखील या ठिकाणी लवकरात लवकर घेतला जाईल अशी देखील आता आमची चर्चा झाली आहे.
अहमदनगर जिल्हा राष्ट्रवादी congress पक्षाच्या दक्षिण लोकसभा मतदारसंघाचे या ठिकाणी अध्यक्ष म्हणून माझी 2 दिवसापूर्वी निवड झाली आणि आगामी लोकसभा निवडणुकीच्या संदर्भामध्ये राष्ट्रवादी congress पक्षाने या ठिकाणी maharashtra राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार आणि प्रांताध्यक्ष आदरणीय सुनीलजी तटकरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसच्या अध्यक्षपदी माझी निवड झाली आणि लोकसभेसाठी समन्वयक म्हणून राष्ट्रवादी congress पक्षाचे आमदार आणि या शहराचे भूषण आदरणीय संग्रामभैया जगताप यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी जिल्ह्यामध्ये लोकसभेच्या नियोजनाची बैठक आज या ठिकाणी पार पडली आणि राष्ट्रवादी congress पक्ष, शिवसेना एकनाथ शिंदे गट आणि राष्ट्रवादी congress पार्टी अजितदादा गट यांचे समन्वयक म्हणून संग्रामभैया जगताप यांनी लोकसभेसाठीची व्यूहरचनेची बैठक आज नगरमध्ये आयोजित केली होती आणि भारतीय जनता पार्टीचे या ठिकाणी उमेदवार श्री डॉक्टर सुजयदादा vikhe पाटील यांना विक्रमी मताधिक्याने निवडून देण्याच्या संदर्भामध्ये या ठिकाणी 4 तारखेला 4/4/2024 रोजी सकाळी 11 वाजता नगरमध्ये लक्ष्मीनारायण मंगल कार्यालय येथे राष्ट्रवादी congress पार्टीचा जिल्ह्याचा मेळावा या ठिकाणी त्यांना पाठिंबा देण्यासाठी बोलवलेला आहे आणि त्या संदर्भात सर्व नियोजन झालेलं आहे.
Bureau report, news today 24, Ahmednagar.